हा असा संध्याकाळचा दिवा लावला आणि घरात उजेड पडला की घर आणि मन कसं प्रसन्न वाटायला लागतं. तुम्हालासुद्धा असंच वाटतं का? मला तर ही संध्याकाळची वेळ खूप आवडते. चला तर मग ब्लॉगला सुरुवात करूया. हे ऐकल्यावर कदाचित तुमचा विचार बदलेल. मी आज जे काही सांगणार आहे ते कृपया पूर्ण ऐका आणि हो, व्हिडिओसुद्धा पूर्ण बघा. जर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण आवडला आणि मी जे काय सांगते ते पटलं तर व्हिडिओला लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. तर हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मी श्रद्धा स्वागत करते एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये. मैत्रिणींनो, मंडळी, खरं तर आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जे की आपण आपलं आयुष्य रोज जगत असतो, पण ते आयुष्य खूप धावपळीचं असतं. खरं तर आपण सगळे रोजच धावत असतो, पण विचार करा, कधी थांबून स्वतःकडे पाहिलं का हो? तसं तर आयुष्य नेहमी प्लॅनप्रमाणे चालतं का? आपण नेहमी वेगवेगळे प्लॅन बनवतो, उद्या मी हे करणार, उद्या मी ते करणार किंवा आज मी हे करणार आहे. तर पण तसं होतं का? आपले प्लॅन फिसकटतात आणि मग आपल्याला वाईट वाटतं. कधी थकवा येतो. हे सगळं करत असताना ना, म्हणजे आपण जेव्हा प्लॅन बनवतो आणि त्या प्लॅनप्रमाणे चालायला लागतो तेव्हा काय होतं की आपल्याला कधीतरी थकवा येतो आणि प्लॅनप्रमाणे कामं झाली नाहीत तर मात्र मग आपण खचून जातो. मला असं वाटतं की नेहमीच मोठं यश म्हणजे फक्त पैसा किंवा नाव नाही, तर दिवसाच्या शेवटी मन शांत असणं हे खूप गरजेचं आहे. आणि आज मी माझं बेस्ट दिलं आहे हे आपल्याला शेवटी जाणवलं पाहिजे, तर आणि तरच तुमचा दिवस छान गेला असं आपण म्हणू शकतो. जर तुमचा दिवस कठीण गेला असेल तर स्वतःला दोष देत बसण्यापेक्षा हे रिअलाईज करा की तुम्ही प्रयत्न केलेत, तुम्ही थांबला नाहीत आणि मग बघा तुम्हाला किती छान वाटेल ते. नेहमी सकारात्मक बोला, सकारात्मक वागा, सकारात्मक राहा आणि स्वतःवर थोडासा विश्वास ठेवा. स्वतःसाठी थोडा तरी वेळ नक्की काढाच. आपण जितकं समजतो त्यापेक्षा आपण खूप मजबूत आहोत. आणि अजून एक, हल्ली मला एक गोष्ट सतत जाणवत असते, ते म्हणजे आपण जसा विचार करत असतो तसंच आपलं मन हळूहळू वागायला लागतं.
म्हणजेच काय की आपल्या मनात जे विचार असतील ते सत्यात उतरायला लागतात. त्यामुळे ना मनात नेहमी चांगले विचार आणा, चांगला विचार करा. अगदीच सोप्या भाषेत सांगायचं झालं किंवा सोपं सांगायचं झालं तर सकाळी उठल्याबरोबर मनात असा विचार आणायचा की आजचा दिवस शांततेत जाऊ दे, माझ्या हातून आज काहीतरी चांगलंच होऊ दे, आणि मग बघा काय जादू होते ते. आपला दिवस खरंच खूप पॉझिटिव्ह होतो आणि मग सगळं कसं छान वाटायला लागतं. खरं तर आपल्याला सगळं लगेच मिळत नाही, पण आपण स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे. आपण एकदा का स्वतःवर विश्वास ठेवला की मग बाहेरचं जगसुद्धा आपल्याला हळूहळू साथ द्यायला लागतं आणि बाहेरची लोकंही आपल्यावर विश्वास ठेवायला लागतात. खरं तर आज अजून खूप बोलायची इच्छा आहे, पण वेळेचं बंधन आहे आणि त्यामुळे व्लॉगसुद्धा संपत आलेला आहे. पण शेवटी एवढंच सांगेन की मन शांत ठेवा, विचार स्वच्छ ठेवा, बाकी सगळं आपोआप आणि वेळेवर होत राहील. चला तर मग आता इथेच थांबते. भेटू पुन्हा एका अशाच छानशा गप्पांच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Stay happy, stay healthy. Bye.